एस टीचा टायर पंक्चर, प्रवाशांना थंडीत सोसावा लागला त्रास. solapur आगाराच्या एस टीचा मोडनिंब येथे आल्यानंतर आदर्शनगर पॉईंटला डाव्याकडचा टायर पंक्चर झाल्याने सुमारे तासभर थंडीतच कुडकुडत थांबावे लागले. टायर पंक्चर झाल्याने प्रवाशांचे हाल झाले. mumbai ते solapur या एस टीचा काल संध्याकाळी मोडनिंब बसस्थानकातून solapurला रवाना झाली. त्यानंतर आदर्श नगर येथे वळण घेऊन निघाली असता टायर पंक्चर झाला. संध्याकाळी आठच्या दरम्यान हा प्रकार घडला. त्यामुळे एस टीतील सुमारे पंचेचाळीस ते पन्नास प्रवाशांना बसमधून खाली उतरून टायर बदलण्याची वाट पाहावी लागली. येथीलच खाजगी टायर पंक्चर काढणाऱ्या अब्दुल याने या कामी मदत केली. मात्र बसमध्ये असलेल्या महिला, लहान मुले व इतर प्रवाशांना थंडीत कुडकुडतच तासभर थांबावे लागले. एस टी महामंडळाच्या बसेस रस्त्यावरून धावतात, मात्र त्या कधीकधी तांत्रिक कारणाने बंद पडतात, हे आपण पाहिलं आहे. प्रवाशांना त्यामुळे नाहक त्रास सहन करावा लागतो. mumbai solapur या बसचा असा प्रकार झाल्यानंतर बदलण्यात आलेला टायर देखील उत्तम स्थितीत नव्हता. त्यामुळे bus solapurला पोहोचेल की नाही याबाबत प्रवाशांच्या मनात शंका होती. शिवाय गाडी वळण घेत असल्यामुळे वेग कमी होता. गाडी जर वेगात असली असती तर अनर्थ देखील होऊ शकला असता, पण सुदैवाने असे काही झाले नाही. सुमारे तासभर या प्रकारामुळे थंडीत थांबलेल्या प्रवाशांकडून एस टीच्या अशा गाड्यामुळे होणारा त्रास कमी करण्याकडे महामंडळाने लक्ष द्यावे अशी चर्चा सुरू होती. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
करायला चाललो का? होय.